मराठमध्ये अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन या ठिकाणी आयोजित आपण करत असतो राज्य सरकार आणि पशु उत्पन्न बाजार समितीतरा स्वर्गीय विलासराव पाटील चकांड प्रश्नाची झूप झालेली ही पद्धत आहे प्रथा आहे त्याचं उद्घाटन आज या ठिकाणी घेतलं वास्तविक आता मान्य कृषी मंत्री महोदय या उद्घाटनाला येणार होते पण त्यांच्या दे काही अर्ज तातडीच्या कामामुळे ते येऊ शकले नाही शेतकऱ्यांना तीन दिवस एक प्रकारची कृषी साथीची पर्वणी ही या बहुउद्देशीय कृषी प्रदर्शनाबद्दल जिल्हावासियांना जर म्हणजे शेजारच्या जिल्ह्यातली लोकंसुद्धा या कृषी प्रदर्शनामध्ये येत असतात आणि एक चांगली प्रथा सुरू झाली होती काकांच्या काळामध्ये आहे ते अशीच पुढे चालू राहिलेली आहे राज्य सरकार जिल्हा परिषद कृषी विभाग सर्व शासकीय यंत्रणा किंवा कृषी उत्पन्न बाजार समिती असेल सगळ्यांच्या सहभागातनं एक चांगलं कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरवलं जातं उत्कृष्ट कृषीतलं नवनवीन तंत्रज्ञान हे शेतकऱ्यांना पाहायला मिळतं त्याचं प्रात्यक्षिक बघायला मिळतं त्याची आधुनिक माहिती मिळते यावर्षी ए आय टेक्नॉलॉजीमार्फत शेतीमध्ये कसा त्याचा वापर करायचा याचंही प्रात्यक्षिक आपल्या कृषी विभागामार्फत या ठिकाणी आपण स्टॉल त्याचा ठेवतो या ठिकाणी उपलब्ध आहे त्यामुळे चांगली पुरवणी शेतकऱ्यांसाठी या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या आजूबाजूच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना उपलब्ध झालेली आहे